श्रीराम समर्थ प्राध्यापक के बी वेलसरे लिखित सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदुलेकर महाराज यांच्या चरित्रामधील पुढील भाग भाग क्रमांक बहात्तर पंढरपुरात श्री महाराज विठोबाच्या दर्शनाला बहुतेक रोज संध्याकाळी जात नेहमी पुष्कळ मंडळी बरोबर असत असेच एके दिवशी एक ते दर्शनाला गेले बरोबर पंचवीस एक माणसे होती मंदिरात शिरल्यावर ते रंगशिळेपाशी आले एकाएकी ते रंगशिळेवर उभे राहिले त्यांनी विठोबा सारख्या कमरेवर हात ठेवले आणि बरोबरच्या मंडळींना बोलले घ्या विठोबाचे दर्शन मंडळी त्यांच्याकडे बघत आहेत तोपर्यंत श्री महाराज झट दिशी गाभाऱ्याकडे पुढे सरकले त्यांना आलेले पाहून बडव्यांनी सर्वांना बाजूला केले आणि विठोबाच्या दर्शनाची वाट मोकळी केली तुकाराम बुवांचा दूरचा एक वंशज नेहमी पंढरपूरला येत असे त्याचे वय तीस पस्तीस इतकेच होते परंतु त्याला खोकल्याचा जुनाट विकार असल्याने तो अशक्त होता आणि पुष्कळ वेळा आजारीच असे आप्पासाहेब भडगावकर यांचे औषध त्याने सुरू केल्यापासून तो श्री महाराजांच्याकडे येऊ लागला दोघांचेही परस्परांवर फार प्रेम जडले तो श्री महाराजांना म्हणे महाराज मी गीता आणि ज्ञानेश्वरी अगदी रोज नियमाने वाचतो आपण सांगितल्याप्रमाणे नामस्मरण करतो पण गीता मला समजत नाही ती आपण मला समजावून सांगा यावर श्री महाराज म्हणायचे अरे मला मराठी धड वाचता येत नाही तर गीता कशी समजेल पण मी भगवंताचे नाम घट्ट धरून ठेवले आहे त्याने माझे काम झाले काही वेळेला आज राहू दे पुढे केव्हा तरी सांगेन असं ते म्हणायचे एकदा ते त्याला म्हणाले गीतेचा आणि ज्ञानेश्वरीचा नववाच अध्याय साधकाने वाचावा त्यात भक्तीचे रहस्य आहे त्या दिवसापासून त्याने नुसता नववा अध्याय आपल्या वाचनात ठेवला एका एकादशीला रात्री तो मंदिरात आला आणि श्री महाराजांना म्हणाला महाराज आज एकादशी आहे आपण रात्रभर बसू आपण मला नववा अध्याय सगळा समजावून द्या श्री महाराज बोले माझी काहीच हरकत नाही किती का वेळ ना आज नववा अध्याय संपून टाकूच वाच पहिल्यापासून वाच त्या मुलाला फार आनंद झाला आणि आज कामधेनू प्रसन्न झाले असे त्यास वाटले त्याने ओव्या वाचण्यास आरंभ केला श्री महाराज डोळे झाकून ऐकत होते इतक्यात आता आमुते गोड करून घ्यावे ऐसे तांदुळी कासया विनवावे साई खडियाने काही प्रार्थावे सूत्र धाराते ही ओवी आली तेव्हा ते म्हणाले अरे पुरे झाले या ओवीमध्ये नवव्या अध्यायाचेच नव्हे तर सर्व गीतेचे सार आले आहे आपण बाहुली असून आपल्याला नाचवणारा परमात्मा आहे हे, हे ध्यानात ठेवावे यात सर्व परमार्थ आणि सर्व वेदांत आला भगवंताच्या सत्तेने आपले जीवन चालले आहे ही समजूत खरेपणाने एकदा पटली की तो साधू बनला नामाने या सत्तेचा बोध होतो म्हणून आपण नाम घेतले की आपण केवळ निमित्त मात्र आहोत याचा अनुभव येतो याच्यापुढे वाचून काय करायचे श्री महाराज हे सांग श्री महाराजांचे हे सांगणे त्याला पटले आणि त्या दिवसापासून त्याने आपले लक्ष नामस्मरणाकडे वळवले काही काळ गेल्यावर त्याचा आजार फार वाढला आणि केवळ अशक्तपणामुळे त्याची मरणोन्मुख अवस्था झाली पहाटे तीन वाजता त्याचे बोलवणे श्री महाराजांना आले त्यांनी गीतेची एक पोथी बरोबर घेतली व श्री ब्रह्मानंदांना बरोबर घेऊन ते त्याच्याकडे गेले श्री महाराजांना पाहून त्याला फार आनंद झाला त्याने पायावर डोके ठेवून नमस्कार केला व सांगितले महाराज मला गीता आज समजली अनन्याश्चिंतयंतो माम एवढा एकच श्लोक मी शिकलो मी नामात असल्यामुळे आनंदात आहे आपला हात माझ्या डोक्यावर ठेवा श्री महाराजांनी गीता त्याच्या उशाखाली ठेवली व आपला हात त्याच्या डोक्यावर ठेवला त्याने शांतपणे प्राण सोडला श्री महाराज बोलले हा जीव मोठा पुण्यवान होता यात शंका नाही नामावर निष्ठा कशी ठेवावी हे त्याला खरोखर कळले त्याचे वय किती लहान त्याची प्रकृती अशी पण त्याची वासना कशामध्ये अडकली नाही हे खरे नामाचे फळ आहे गीतेच्या शब्दाचा अर्थ कळावा ही शास्त्र वासना देखील नामाने दूर केली नामाचे महात्म्य किती सांगावे नंतर श्री महाराज व श्री ब्रह्मानंद दोघेही परत आले पंढरपूरला येऊन श्री महाराजांना आता चार महिने झाले होते श्री ब्रह्मानंद रोज परत जाण्यास निघत आणि काहीतरी कारण काढून रोज श्री महाराज त्यांना थांबवून धरीत शेवटी एक दिवस त्यांची जाण्याची तयारी झाली त्यांना पोहोचवण्यासाठी श्री महाराज मंदिराच्या बाहेर आले आणि कोपऱ्यात उभे राहून त्यांच्याशी दीड तास बोलत ते ते होते तेथून दहा पालावर नागप्पाला उभे केला होता आणि कोणास तिकडे न येऊ देण्याबद्दल त्यास सांगून ठेवले होते स्वतःच्या आयुष्यात आपण काय काय गोष्टी केल्या हे श्री ब्रह्मानंदांना सांगून आपण यापुढे लवकरच शांत होणार असे त्यांना सुचवले श्री ब्रह्मानंद मान खाली घालून व हात जोडून मुकाट्याने सर्व ऐकून घेत होते पण आपण थोड्या दिवसांनी इहलोक सोडणार हे श्री महाराजांनी सांगितल्यावर त्यांच्या काळजात चर्र झाले आणि त्यांच्यासारख्या वैराग्यशील पुरुषांच्या डोळ्यांना टचकन पाणी आले श्री महाराजांचे बोलणे संपल्यावर श्री ब्रह्मानंदाने त्यांच्या पायावर मस्तक ठेवले त्यावेळी या बरं बाळ असे फार प्रेमाने बोलून श्री महाराजांनी त्यांच्या पाठीवरून हात फिरवला श्री ब्रह्मानंदाने त्यांना एकदा अगदी डोळे भरून पाहून घेतले आणि लगेच तोंड फिरवून गाडीत जाऊन बसले श्री ब्रह्मानंदांनी पंढरपूर सोडल्यावर मात्र श्री महाराजांनी बरोबर असलेल्या पुष्कळशा मंडईंना हळूहळू घरी पाठवून देण्यास आरंभ केला दोनशे मंडईंपैकी फक्त पन्नास साठ माणसे राहू दिली आणि मग आपण स्वतः सप्टेंबर महिना अर्धा संपल्यावर गोंदवल्यास परत आले गोंदवल्यास पुनरागमन चार आठ दिवस गेले असतील किंवा नसतील इतक्यात कुरवलीचे दामोदर बुवा गोंदवल्यास आले बुवांनी कुरवलीला मोठे राम मंदिर बांधले होते श्री महाराजांनी एकदा येऊन मंदिर पहावे ही त्यांची व कुरवलीच्या लोकांची फार इच्छा होती म्हणून बुवा आमंत्रण करण्यास आले होते अनायासय श्री शंकराचे देखील दर्शन घडेल चला आपण जाऊन येऊ असे म्हणून श्री महाराज कुरवलीला गेले तेथील लोकांनी गावच्या वेशीपासून मंदिरापर्यंत सडा टाकून रांगोळ्या काढल्या होत्या श्री महाराजांची मिरवणूक निघाली त्यात भजन चालू असून गुलाल व बुक्का उधळला जात होता ठिकठिकाणी थीक सुवासिनी श्री महाराजांना आरती ओवाळीत होत्या त्यांच्यावरून किती नारळ ओवावून टाकले असतील याची तर गणतीच नाही श्री महाराज कुरवलीला चार दिवस राहिले पुष्कळ भजन व पुष्कळ अन्नदान झाले त्यांनी बुवांना शाबासकी दिली आणि अशीच उपासना चालवून नामाचा प्रसार करावा ही त्यांना आज्ञा केली परत निघण्याच्या वेळी बरोबर आलेल्या बहुतेक मंडळींना श्री महाराजांनी आग्रह करून आपापल्या घरी पाठवून दिले फक्त चार पाच माणसेबरोबर घेऊन ते गोंदवल्यास परत आले आल्यानंतर एक दोन दिवसांनी तेथे असलेल्या मंडईंची पाठवणी हळूहळू सुरू झाली काशी यात्रेहून परत आल्यानंतर गेल्या चार पाच वर्षात गोंदवल्यास राहणाऱ्या मंडईंची संख्या खूप वाढली होती श्री महाराजांच्याबरोबर चार पाचशे माणसे नेहमी असायची इतक्या लोकांना एकदम परत लावून देणे हे काही सोपे नव्हते म्हणून पंढरपूरला असल्या वेळेपासून त्यांनी मंडईंना घरी पाठवण्यास आरंभ केला होता महिना दीड महिन्यात त्यांनी कोणाच्याही विशेष लक्षात येणार नाही अशा खुबीने बहुतेक सर्व लोकांना गोंदवल्याहून बाहेर काढले कायम राहणारी आणि अगदी निकट सहवासात असणारी तेवढीच मंडळी तेथे उरली अलीकडे वर्षभर श्री महाराज सारखे लोकांना सांगत होते सांभाळा रे सांभाळा यापुढे दिवस फार वाईट येणार आहेत कली फार मातेल महागाई फार वाढेल स्वार्थ फार बोकाळेल अनितीला जोर चढेल भगवंताचा विसर पडेल आणि रोगराई खूप पसरेल सामान्य लोकांना त्यांच्या बोलण्याचे फारसे महत्त्व वाटत नसे परंतु जे लोक सुशिक्षित होते आणि जे वर्तमानपत्रे वाचित असत त्यांना त्यांच्या बोलण्याबद्दल कुतूहल वाटे गोंदवल्यास केसरी नियमित येत असे केसरी आला म्हणजे स्वतः श्री महाराज काही वेळा चष्मा लावून वाचित असत पण बहुतेक वेळा कोणास तरी वाचावयास सांगून म्हणत बघ रे त्यात काही लढाईची बातमी आहे का किंवा जगात कुठे लढाई सुरू झाली आहे का बघ अनेक वेळा त्यांचे हे बोलणे ऐकून भाऊसाहेब केतकर एकदा म्हणाले आपण लढाईविषयी नेहमी बोलत असता लढाई खरोखरच सुरू होणार आहे की काय यावर श्री महाराजांनी जे उत्तर दिले ते फारच मार्मिक असल्याने प्रत्येकाने विशेषतः सध्याच्या परिस्थितीत लक्षात ठेवणे जरूर आहे श्री महाराज बोलले भाऊसाहेब पुढे येणारी पन्नास पंचावन्न वर्ष जगाला फार तापदायक आहेत जगात लढाया नेहमीच होत आल्या आहेत त्यात मनुष्यहानी आणि संपत्तीची हानीही पुष्कळ झाली पण यानंतरच्या काळात ज्या लढाया होतील आणि त्यात माणसांची आणि संपत्तीची जी हानी होईल तिची कल्पना तुम्हा लोकांना आज शक्यच नाही कौरव पांडवांची अस्त्रे भयंकर होती असे आपण ऐकतो त्या तोडीची अस्त्रे आता निघतील आणि जगाला जाळून टाकतील सर्व माणसे अत्यंत स्वार्थी बनतील आणि देहाचे भोग भोगणे आणि एक दिवस मरून जाणे यात शहाणपण आहे असे ठरेल दोन पिढ्यात आपल्या देशाला स्वराज्य मिळेल पण त्यानंतर देवाधर्मावर मोठे आघात होऊन भगवंताचे प्रेम टिकवणे कठीण होऊन बसेल आजपर्यंत कधी झाला नाही इतका पुस्तकी ज्ञानाचा प्रसार होईल आपल्या गुरुला कळले नाही असे म्हणणारा शिष्यच मोठी मान्यता पावेल पैसा हेच जीवित सर्वस्व बनेल आचार धर्म नाश पावेल आणि खाण्यापिण्याला लग्न करण्याला विषय सेवनाला काही धरबंद राहणार नाही इतकेच नव्हे तर जो संयमाने वागेल त्याची निंदा होईल जिकडे तिकडे असमाधान बोकाळेल आणि सामान्य माणसाला सुख लागणार नाही चिंतेचे साम्राज्य पृथ्वीवर पसरेल आणि जीवनात स्वारस्य न वाटल्यामुळे पुष्कळ लोक आत्महत्या करतील पुढारीपणाने वागणारी माणसे आपल्या पायरीवरून भ्रष्ट होतील आणि लोकांना भलत्याच मार्गाला लावतील पुरुषांचे जाऊस द्या आपण स्त्रियांच्या ठिकाणी देखील श्रद्धा आणि पावित्र्य आढळून येणे कठीण होऊन बसेल भाऊसाहेब सांगत की या गोष्टी सांगत असता श्री महाराज इतके गंभीर आणि प्रतिभायुक्त दिसत होते की त्यावेळी हजर असणाऱ्या आठ दहा मंडईंना मोठे आश्चर्य वाटले सर्वांना असे वाटले की रामचंद्रांचे गुरुजी श्री वसिष्ठ गोंदोलल्याच्या रामरयापुढे जगाचे भवितव्य बोलून दाखवित आहेत श्री महाराज शेवटी बोलले पुढे येणारा काळ फार कठीण आहे खरा हा पूर्वीच्या काळापेक्षा कठीण आहे याचे कारण पूर्वी माणसांची बुद्धी तरी शाबूत होती आता यापुढे माणसांची बुद्धी भ्रष्ट होऊन जाईल दृश्यापेक्षा सूक्ष्मातले संकट फार भयंकर असते म्हणून यावेळी सर्व साधनांच्यापेक्षा भगवंताच्या नामाचे महत्त्व फार आहे गावात थंडी फार पडली तर ती थंडी नाहीशी करीत बसण्यापेक्षा आपण स्वतः बंडी घालतो त्याप्रमाणे जगाचा प्रवाह भलत्या मार्गाने जाऊ लागला असताना आपल्यासारख्या माणसाने जगाला सुधारण्याच्या भानगडीत न पडता स्वत भगवंताच्या नामाला घट्ट धरून ठेवावे प्रवाहाचा जोर असल्यामुळे काही काळ आपण त्याच्याबरोबर वाहत जाऊ पण नामाचा आधार असल्यामुळे आपले डोके पाण्याच्या वर राहील आणि आपण बुडणार नाही हे खास समजावे तुम्ही सर्वांनी नाम घ्यावे आणि आनंदात राहावे राम सर्वांना सांभाळील इतके बोलून श्री महाराज थांबले आणि हा संवाद इथे संपला असता पण ऐकणाऱ्या मंडळीत अम्मा होती पूर्वीची ती थिओसॉफिस्ट होती म्हणून तिला सत्पुरुषांच्या जगामध्ये चालणाऱ्या कार्याची थोडी कल्पना असे तिने प्रश्न विचारला महाराज हा पुढे येणारा काळ जर इतका वाईट आहे तर आपण लवकर जाण्याची भाषा का बोलता हा प्रश्न ऐकून महाराज किंचित हसले व बोले माय तुम्ही विचारलेला प्रश्न मार्मिक आहे कितीही मोठा सत्पुरुष झाला तरी त्याने देह धारण केला म्हणजे त्याला थोडे तरी जडाच्या मर्यादेने वागावे लागतेच प्रत्यक्ष परमात्मा असून देखील श्रीकृष्णाला देह धरल्यानंतर दुर्योधनाची बुद्धी पालटता आली नाही पण देह सोडल्यावर सत्पुरुषांचे सूक्ष्माच्या साम्राज्यातच वास्तव्य असल्याने जगाची बुद्धी पालटण्यात त्यांना जास्त यश येऊ शकते आणि ज्यावेळी ज्या गोष्टीची जरूर असते तीच गोष्ट ते करीत असतात आता समजले ना आम्मा होय म्हणाली आणि त्या दिवशीचा हा मोठा महत्त्वाचा संवाद संपला यातील या ठिकाणी दुसऱ्या एका उत्तम संवादाची आठवण झाल्याशिवाय राहत नाही श्री महाराज एकोणीसशे दहा किंवा एकोणीशे अकरा साली पुण्यात आले असता बापूसाहेब साठे यांच्याबरोबर फडके नावाचे एक सब जज त्यांच्या दर्शनास आले साधा नमस्कार करून फडके बाजूला बसले इतक्यात साताऱ्याचा एक शेतकरी दर्शनाला आला पुण्याला येण्याचे कारण विचारले असं तो म्हणाला महाराज बायकोला वेळ लागले इथे एक गोरा डॉक्टर आहे त्याला दाखवायला तिला घेऊन आलो आहे यावर श्री महाराज त्याला म्हणाले अरे कुठे या सुधारलेल्या लोकांच्या नादी लागतोस तिला एक महिनाभर चांगली झोप आली म्हणजे आपोआप बरे वाटेल फडके यांना श्री महाराजांचे हे म्हणणे न आवडून काही वेळाने माणसे कमी झाल्यावर ते म्हणाले मी आपणाला काही विचारले तर चालेल का श्री महाराज अगदी नम्रपणे बोलले वा रावसाहेब हे काय आपण काहीही विचारावे मला नाही सांगता आले तर ही इतकी विद्वान मंडळी येथे बसली आहेत त्यांच्यापैकी कोणीही आपल्याला त्याचे उत्तर देईल फडक्यांनी विचारले काही वेळापूर्वी त्या शेतकऱ्याला आपण सांगितले की सुधारलेल्या लोकांच्या नादी न लागलेले बरे संस्कृती आणि सुधारणा आपल्याला मान्य नाही असा याचा अर्थ आहे काय श्री महाराजांनी उत्तर दिले माझ्यासारख्यांची गोष्ट सोडून द्या पण जे संत असतात तेच खरे सुसंस्कृत आणि सुधारलेले लोक समजावेत जी कृती सर्व बाजूनी हिताची असते तीच संस्कृती होय आणि सु म्हणजे शिव चांगले त्याची धारणा करणारी ती सुधारणा होय भगवंताकडे नेणारी कृती हीच एकटी सर्व बाजूने हिताची असते कारण हित म्हणजे कल्याण आणि भगवंत तर कल्याणाचे निधान आहे म्हणून ज्या कृतीच्या मध्ये आणि शेवटी भगवंत भरलेला आहे ती कृती संस्कृती होय आपल्या कृतीमध्ये भगवंत कसा भरता येईल ते करणे सोपे आहे प्रत्येक कृतीमध्ये कर्म करणारा कर्म करण्याचे साधन आणि प्रत्यक्ष कर्म अशा तीन गोष्टी असतात यापैकी कर्म आणि त्याचे साधन हे जडच असते पण कर्म करणारा मात्र सचेतन जीव असतो अर्थात कर्मामध्ये भगवंत भरायला कर्म करणारा जीव भगवंताने भरून गेला पाहिजे जी। जीवामध्ये भगवंत भरायला जीवाने आपली दारे उघडी टाकली पाहिजेत या सगळ्याचा अर्थ असा की जो जीव मीपणाने मरून भगवंताच्या स्मरणात विरून गेला तोच भगवंताने भरून राहिला अशा लोकांना संत म्हणतात आणि ते जी जी कर्मे करतात ती ती भगवंताच्या प्रेरणेनेच आणि भगवंतासाठीच असल्यामुळे त्या कर्माच्यापासून जगाचे कल्याण घडते संतांच्या प्रत्येक कर्मामध्ये तुम्हाला प्रेम दया परोपकार निस्वार्थीपणा आणि भगवंताची निष्ठा याच गोष्टी आढळून येतील त्याचप्रमाणे सुधारणा म्हणजे जे शिव आहे किंवा जे मंगल आहे त्याची धारणा होय जे खरे मंगल आहे त्यामध्ये अमंगलाचे नाव देखील असता कामा नये या जगातली अशी एकतरी वस्तू मला दाखवा की जी सर्वस्वी मंगल आहे या दृश्य जगातली कोणतीही वस्तू अशी पूर्ण मंगल असणे शक्यच नाही कारण जग हे त्रिगुणात्मक असल्यामुळे जेथे चांगले तेथे वाईट असते जेथे उजेड तेथे अंधार असतो जेथे मंगल तेथे अमंगल असते जर दृश्य वस्तूंमध्ये मंगल नाही तर ते सूक्ष्मातच असले पाहिजे रूप हे दृश्य आहे आणि नाम हे सूक्ष्म आहे म्हणून भगवंताच्या नामा इतके पूर्ण मंगल असे दुसरे कोणतेही नाही अर्थात ज्याने भगवंताचे नाम आपल्या अंतरात धारण केले तोच खरा सुधारलेला मनुष्य होय साहेबासारखे खाणे व पिणे त्याच्यासारखे कपडे घालणे त्याच्यासारखे व्यवहार करणे हे सुधारण्याचे लक्षण नसून भगवंताच्या नामाची आवड उत्पन्न होऊन ते घ्यावेसे वाटणे हे खरे सुधारणेचे लक्षण आहे श्री महाराजांचे हे भाषण ऐकून फडके चकित झाले व म्हणाले सुधारणा आणि संस्कृती या शब्दाचा हा अर्थ मी आजपर्यंत कोठेच ऐकला नव्हता पण यावर मला अशी शंका येते की विज्ञानशास्त्राची वाढ होऊन नवे नवे शोध लागत आहेत नव्या नव्या सोयी होत आहेत नवीन वाहने तयार होत आहेत या सर्व गोष्टींपासून मनुष्याची सुधारणा व्हायला काही उपयोग नाही का श्री महाराज किंचित असले व बोलले आपला प्रश्न बरोबर आहे नवीन नवीन शोध लागत आहेत आणि त्यामुळे नवीन सोयी होत आहेत हे स्पष्ट दिसतेच आहे पण यामुळे मनुष्य खरोखर सुखी झाला आहे काय अधिक सुखी बनणे हेच सुधारणेचे फळ आहे साहेबाच्या नव्या शोधांनी मनुष्याच्या देहाला सुख मिळेल परंतु खरे सुख मनाच्या अवस्थेवर अवलंबून असल्याने असे शोध कितीही लागले तरी मनुष्य खरा सुखी होणार नाही मध्येच फडके म्हणाले आहो याचा अर्थ असा की आपण देहाच्या सुखसोयींना महत्त्व देत नाही श्री महाराज लगेच बोलले महत्त्व का देत नाही देहाला आम्ही महत्त्व देतो पण वाजवीपेक्षा जास्त महत्त्व देत नाही परमार्थाचे साधन देखील जर देहावर अवलंबून आहे तर देहाला महत्त्व न देऊन कसे चालेल परंतु देहाला सर्वस्व मानून आणि त्याला सुखात ठेवण्याच्या नादी लागून आत्म्याची कुचंबणा करणे हे आत्मघाताचे लक्षण आहे तुम्ही सध्या जिला सुधारणा म्हणता तिचा प्रवाह या दिशेने जोराने वाहत आहे सर्व जग त्यात गुरफटले जात असून आणखी पाच पन्नास वर्षांनी या सुधारणेची कडू फळे खाण्याचा प्रसंग आल्याशिवाय राहणार नाही पुन्हा फडक्यांनी विचारले महाराज आपले विचार फारच खोल आणि व्यापक आहेत पण यापुढे होणाऱ्या विनाशापासून वाचण्याचा काही मार्ग आहे का श्री महाराज म्हणाले का नाही मार्ग आहेच आहे प्रत्येकाने निदान ज्याला प्रपंचाला पुरेसे मिळत आहेत त्याने तरी आहे त्या परिस्थितीमध्ये समाधान मानून आपले लक्ष भगवंताकडे वळवले आणि आपला काल त्याच्या नामात घालवला तर जगातला द्वेष मत्सर लोभ आणि क्षोभ पुष्कळ कमी होईल आणि सामान्य मनुष्य सुखी राहील खरे ना मी आजपासून नाम घेत जाईन असे म्हणून फडके निघून गेले चरित्रामधील पुढील भाग बारा नंबर महासमाधी ते आपण पुढे पाहूयात श्रीराम जय राम जय जय राम, जै जै राम।